नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे भोसरे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. श्री गणेश जयंतीनिमित्त श्री गणेश केसरी 2025 भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान, मौजे भोसरे, तालुका खटाव, जिल्हा सातारा, 2 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न होते. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. फाटीचा व्हिडिओ आपण व्हिडिओ चालू याच्या अगोदर बघितला, आता पाहणारच आहोत. फाटीचा व्हिडिओ केला, फाटी चांगली आहे. 850 फूट पल्ला आहे. आदतच्या योग्य पल्ला ठेवलेला आहे कमिटीनं. एकंदरीत जाणून घेऊ 2 तारखेचं आदत बैल मैदान नियोजन कसं आहे. या. नमस्कार मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत आयोजक कमिटी आणि ग्रामस्थ मंडळ, तरुण वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 2 तारीख आदत बैल मैदान कसं नियोजन आहे. बुवा नमस्कार.
नमस्कार गणेश भाऊ.
बुवा, काय सांगाल, आपलं सालाबाद प्रमाणे गणेश जयंती निमित्त मैदान आहे, मैदान कसं होणार आहे, काय रूपरेषा आहे?
मैदान हे रीतसर होणार आहे. त्याच्यात 2 नंबर असं बिलकुल होणार नाही. फक्त बैलगाडी मालक आणि चालक दोघांनी या मैदानाला सहकार्य करायचे. कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये याची त्यांनी दक्षता घ्यायची आहे.
बुवा, आपलं मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना नियमानुसार होणार का?
हो, हे मैदान हे पूर्ण बैलगाडा अखिल भारतीय संघटनेच्या व शासनाच्या नियमानुसार होणार आहे.
बरं, आपला फाटीला पल्ला किती आता?
फाटीचा पल्ला गेल्या वर्षी वाढता होता, या वर्षी आपण पल्ला वासरासाठी कमी केलेला आहे. 850 फूट पल्ला राहणार आहे.
850 फूट पल्ला आहे.
हा.
फाटीला काय अडचण, आजूबाजूला विहीर वगैरे काय?
नाही, काय अडचण नाही आजूबाजूला काय.
थोडं थांबायला काय अडचण?
पुढे थांबायला सुद्धा काय अडचण नाही.
नक्कीच. बरं बुवा, मैदान रीतसर पारदर्शक होणार का?
100% पारदर्शक होणार आहे.
ओळख वशिला?
तसलं अजिबात चालणार नाही. गावगट सुद्धा आपण काढणार नाही.
जे आहे ते नियमानं पळायचं.
आहे ते नियमानच पळणार आहेत सगळ्या गाड्या.
नक्कीच. दुसरी गोष्ट, गाडी कमी जास्त आली, बक्षीस रीतसर दिली जाणार का?
हो, रीतसर बक्षीस दिलं जाणार आहे.
थोडक्यात नावासाठी मैदान आहे.
हो, नावासाठीच आहे.
काय करा, बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही बुवा?
बैल गाडी मालकांना एवढीच एक विनंती आहे की ते आपण म्हणून बैलगाडी सुद्धा जास्त म्हणजे नोंद घेणार नाही, फक्त 500 मर्यादित नोंद घेणार आहे.
बर.
कारण आपल्याला जास्त बैलगाड्या घेऊन म्हणजे फायनल होत नाही, तसं आपल्याला करायचे नाही.
बर.
त्यासाठी आपण मर्यादित आणि हे मैदान घेतले म्हणजे आपण शेतकऱ्यासाठी घेतलेलं आहे.
बर.
त्यासाठी प्रवेश फी आपण 700 रुपये ठेवलेली आहे आणि 500च्या वरती आपण गाडी घेणार नाही. त्यासाठी बैलगाडी मालक आणि चालकांनी याची नोंद घ्यावी. आजपासून आपली नोंदणी ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे.
बर.
तरी होईल एवढं लवकरात लवकर नोंदणी करून कमिटीला सहकार्य करावं.
नक्कीच. तर बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे, आज दिनांक
25
25 जानेवारी 2025 पासून 1 फेब्रुवारी 2025 पर्यंत ऑनलाईन नाव नोंदणी आहे. तर जे बैलगाडी मालक ऑनलाईन नाव नोंदणी करायचे राहिलेत किंवा अजून अद्याप केलेली नाहीत, अशा बैलगाडी मालकाने ऑनलाईन नाव नोंदणी करून आयोजक कमिटी ग्रामस्थ मंडळ भोसरे यांना सहकार्य करायचे. मैदान गणेश जयंती निमित्त आहे. बुवा, मैदानामध्ये जर कुठं मारहाण झाली, काय झालं तर ती गाडी बाद केली जाणार का?
100% ती मारण झालं तर गाडी बाद केली जाणार आहे.
बरं, सुट्टीला आपल्या पट्टी असणार खाली?
हो, सुट्टीला पट्टी असणार आहे. पट्टीच्या पुढे पाय असा असा बैलाचा किंवा त्या सुट्टी मेकर जरी पाय आला तरी ती गाडी बाद केली जाणार आहे.
हा. कोणाची गाडी असू द्या,
कोणाची गावातली असू कोणाची असू ती बाद केली जाणार आहे.
सगळ्यांनी एकच नियम.
सगळ्यासारखा सगळ्यांनी एकच नियम राहणार आहे.
live lot आपल्या आदल्या दिवशी जाहीर होणार का?
हो, आदल्या दिवशी जाहीर होणार.
बैलगाडी मालकांना विनंती राहील, ऑनलाईन नोंदणी लवकर करा, जेणेकरून live lot आदल्या दिवशी कमिटीला काढणं सोपं जातं. शेवटच्या दिवशी गडबड होते, त्यामुळे आत्तापासून जरी नोंदणी केली तरी आज 25 आहे, अजून एक 5 ते 7 दिवस आहेत, एवढ्या दिवसामध्ये ऑनलाईन नाव नोंदणी होऊ शकते. दुसरी गोष्ट, या ठिकाणी पाण्याची सोय केली जाणार का? आता उन्हाचा तकाट आहे.
हो, पाणी सोय केली जाणार आहे.
बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही एक आयोजक ग्रामस्थ म्हणून? नोंदणी संदर्भात काय सांगाल अजून?
नोंदणी संदर्भात बैलगाडी मालक आणि चालकांना एवढंच माझं सांगणं आहे कमिटीच्या वतीनं की त्यांनी आमच्या कमिटीला म्हणजे आजपासून नोंदणी चालू केलेली आहे.
हो.
तरी होईल एवढं म्हणजे 25 पासून ते 1 तारखेपासून आपण नोंदणी चालू ठेवलेली आहे आणि 1 तारखेला संध्याकाळी लॉट पाडले जातील.
बरोबर.
तर त्याच्यासाठी त्यांनी होईल एवढं म्हणजे नाव नोंदणी लवकरात लवकर करून सहकार्य करायचे आहे.
नक्कीच. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल ग्रामस्थ आयोजक म्हणून बैलगाडी मालकांना काय सांगाल?
गाडी मालकाने आपण मागच्या वर्षी फायनल झाला नव्हता तरी आपण
हो.
बक्षीस सगळं दिलं.
सगळं बक्षीस दिलेलं होतं त्यासनी.
बर.
फायनल झाला नव्हता तरी अंधार पडलेला म्हणून. तर ह्या वर्षी असं काय होणार नाही, फायनल हो 100% होणार.
बर.
आणि मैदानात गाडीवाल्यांनी फक्त सहकार्य केलं तर मैदान चांगलं होतं. आणि नावारूपाला आलेलं मैदान आहे हे. गणेश जयंतीचं दुसरं वर्ष आहे आपलं हे. या वर्षी आपण गणेश केसरी म्हणून एक नंबरच्या गाडीला आपण गदा ठेवलेली आहे.
बर. बर.
ढाल गदा त्याला देणार आहे आपण.
सन्मान या ठिकाणी भेटणार आहे.
भेटणार आहे.
नक्कीच. मग गाडी कमी जास्त आली बक्षीस रितसर भरणार का?
रितसर सगळ्याला बक्षीस भेटलं जाईल.
दुसरी गोष्ट काय, ओळख वशिला?
तसलं काही सुद्धा चालणार नाही. व वशिला गावातला सुद्धा असला, कुठला पण असला, शेजारचा असला तरी मैदान ही नियमाप्रमाणेच होणार.
सगळ्यांनी एकसारखं नियम, सगळं संघटने नियमानं, शासनाच्या
हा.
गावातली गाडी चालणार नाही, बाहेरची सांग.
नियमानं.
अजून काय सांगाल बैलगाडी मालकांना?
गाडी मालकांना एवढं सांगायचं की फक्त जे आम्हाला मागच्या वर्षी आम्ही पहिल्या वर्षी मैदान घेतलेलं होतं, जो आम्हाला तर त्रास झालाय, म्हणजे गाडी मालकांनी जे सहकार्य केलं नाही ते ह्या वेळेला सहकार्य करा.
हा. बर. बर.
फायनल हे झाला पाहिजे. आपण शेतकऱ्यांचे बैलांच्यासाठीच आपण हे मैदान हे करतो या.
नक्कीच.
त्यासाठी सगळ्या गाडी मालकांनी फक्त सहकार्य करावं एवढीच विनंती आहे आपली.
नक्कीच. बुवा, आपली बक्षीस कशात, बक्षीस सांगा जरा.
पहिलं 71,000 रुपये आहे.
71.
हा.
दोन नंबरचं बक्षीस 51,000 रुपये.
3ला 31,
3ला 31 आहे.
4ला 21,
21, हां.
21 आहे 4ला, 5ला
15.
5ला
15 आहे.
5ला 15.
5ला 15,
हां.
हां
6ला 10 आणि 7ला 7.
हां.
7 बक्षीस आहेत मित्रांनो. संघटित नियमाप्रमाणे बक्षीस पण आहेत आणि प्रवेश फी पण 700 रुपये असणार आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांनी सहकार्य करा आणि आयोजक कमिटीला लवकर वेळेत नोंद करून आपण सहकार्य केलं जेणेकरून कमिटीलाही लॉट काढायला सोपं जातं. तर माझी जाता जाता बैलगाडी मालकांना विनंती, ऑनलाईन नोंदणी आजपासून सुरू झाली, तर भोसरे मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी आणि ग्रामस्थ मंडळ भोसरेकरांना सहकार्य करा. आणि 2 तारखेला या ठिकाणी मैदान किती वाजता सुरू होईल?
9 वाजता.
सकाळी 9ला चालू होईल.
हा, 9ला चालू होईल.
नक्कीच.
फायनल ही आपली उजेडासकट फायनल होणार आहे. 5 ते 5:30च्या टायमिंगला फायनल होईल आपली.
नक्कीच मित्रांनो, नियमाप्रमाणे मैदान आहे. खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, कॅमेरा असणार आहे, वरती निकाल रेषेवरती 2 कॅमेरा असणार आहेत आणि बाकी आपले नियमाप्रमाणे मैदान आहे. तर बैलगाडी मालकांना जाता जाता पुन्हा एकदा विनंती, आपण वेळेत ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी ग्रामस्थ मंडळ यांना सहकार्य करायचे. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने चांग भलं. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया मोरया.